तर तुर्कीला भारतीय व्यापाऱ्यांकडून धक्का दिला गेलाय. तुर्कीच्या सफरचंदावर व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. बॅन तुर्की म्हणत पुण्यातील व्यापाऱ्यांनी हा बहिष्कार टाकलाय. भारत पाकिस्तान यांच्या तणावाची स्थिती निर्माण झाली होती. यावेळेस तुर्कीनं पाकला पाठिंबा दिला. त्यानंतर आता तुर्कीच्या सफरचंदांवर व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. जगभरातून भारताला मोठा पाठिंबा मिळतोय, मात्र पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कीला भारतीय व्यापाऱ्यांनी हा धक्का दिलाय. तुर्कीच्या सफरचंदांवर बॅन तुर्की म्हणत व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकला. त्यामुळे तुर्की सफरचंद बाजारातून गायब झाली आहेत. इराणमधून येणाऱ्या सफरचंदाचे दर हे त्यामुळे वाढलेत.
साधारण तुर्कीला आठवड्याला म्हणजे तरी 100 CR plus त्यांना लॉस होणार आहे. असं एकदा 2-3 महिने जरी धरलं तर 1000 CR plus हा तुर्कीला नुकसान होणार आहे. आणि जे देशाच्या विरोधात, आम्ही त्यांच्या विरोधात तुर्की ऍपल आणि तुर्कीचे जेवढे आयटम आहेत त्याच्यावर सगळ्यावरती आम्ही बॅन घालणार.
टर्कीने पाकिस्तानला पाठिंबा दिलाय आणि तो देशविरोधी कारवाईला पाकिस्तानला जो आपला सपोर्ट करतोय त्याच्या विरोधात आपण महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी म्हणजे हा trend Be Indian Buy Indian आणि बॅन टर्की हा ट्रेंड निघाला दिल्लीतनं आणि त्याला सपोर्ट म्हणून पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सुद्धा हे केलंय की टर्कीचे सफरचंद खरेदी करायचे नाही आणि काय नाही, मग देश सेवेसाठी आपला खारीचा वाटा म्हणून आम्ही टर्कीचे ॲपल विकायचे नाही असं होलसेलरांनी ठरवलेलं आहे आणि इम्पोर्ट लोकांनी सुद्धा ठरवलंय की मागवायचं नाही.